आपण पाहतात इन गोवा 24 तास. म्हापसा येथील काणका सर्कल जवळ एका विदेशी व्यक्तीने पूर्णपणे नग्न अवस्थेत गोंधळ घालून परिसरात खळबळ माजवली. स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी हा प्रकार पाहून आश्चर्य व्यक्त केले, तर काहींनी तत्काळ पोलिसांना कळवले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतले. त्याच्या वर्तनामागचे कारण स्पष्ट झाले नसले तरी मानसिक अस्थैर्य अथवा अंमली पदार्थाचे सेवन यामुळे हा प्रकार घडल्याची शक्यता व्यक्त केली जाते.
Bro, please. Why, bro? What happened? Any problem? Why you put pen, bro, please?
Shantaram.
Ah.
Shantaram. Shantaram.
माझो नंबर आता तो गेलो, तो वता तो त्या रोडाचेर, म्हापसाच्या बोडगेश्वराच्या रोडाचेर वता तो.
नमस्कार, आमी आसा सद्या काणक्या मिल्टन मार्कीस सर्कला कडसून पर्रा रोड ह्या रस्त्याचेर. ह्या रस्त्याचेर आतां आमकां अशें कळ्ळां की एक फॉरेनर जो आसा हो पर्राच्या रस्त्यांतल्यान चलत चलत काणक्या मिल्टन मार्कीस सर्कला कडेन येयलो आनी तो फॉरेनर जो आसलो हो पूर्ण नंग अवस्थेन आसलो. आंगाचेर तेचे कांयच कपडे नासले, फूल उक्तो आसलो खंय तो. आनी तो पर्रा ह्या रस्त्या वयल्यान चलत चलत हांगासर फुडें येयलो आनी जितले तेका हांगासर कितें रस्त्याच्या कुशीक शॉपां दिसतालीं, शॉपाचे शॉपांचें जें सामान दिसतालें तेका, सगळे ते सायन बोर्ड्स कितें दिसताले ते सगळे तो फोडीत फोडीत हांगासर येयलेलो आसा. हांगासर जो सायन बोर्ड आसलो तेजो एक ग्लास आसलो, तो ग्लास तेणें पूर्णपणे फोडलेलो आसा. तेजे फुडें आमकां कळ्ळां की जे टायल्साचें शॉप आसता, म्हणजे टायल्स बीन विक्री करतात, तेचें सामान तेणें सगळें फोडलां. त्याच प्रमाणे फुडें जर तुमी पळयत जाल्यार जो पर्रा रस्त्या कडेन आनी एक शॉप आसा जे टायल्साचें सामान मेळटा, बाथरुमाचें वॉश बेसन वगैरे सगळें मेळटा हांगासर. तेजे काही सामान जे डिस्प्ले केल्ले आसले ते डिस्प्ले केल्ले सामान तेणें फोडलां हांगासर.
10:45 11 म्हटल्यार एक हांगा फॉरेनर येयलो, ते सायडीन चलत येयलो आनी आमचे हांगा बोर्ड बिर्ड चालू आसले, लायटी चालू आसले आनी तशेंच तेणी ओडले, फोडले, रस्त्यार उडयले, कितें केलें आनी आमी येता म्हणून असो कवळो जवळ जवळ आमचे 10-15 हजार लुकसाण केलें हेणी अंदाजे.
कोण तो फॉरेनर, कितें कळ्ळो?
काय अंदाज ना. म्हाका दिसता तो मे बी ड्रग्साचे हितून आहा आनी ड्रग्सान नशेन आहा तो, ताका कांय खबरूच ना.
खंयसून येयलो चलो तो?
असो ती सायडीन पर्रा वचून चलत येतालो हांगा.
पर्रेच्यान काणक्या मेरेन येयलो आनी कितें नंग अवस्थेन आसलो खंय फूल?
हय, हय, सारको नंग आसलो.
आंगाचेर कांयच कपडे नासले?
काय ना.
ओके, मागीर तो सगळे मेळटा ते कितें?
मेळटा ते ग्लास, लायटी चालू आसतना ते ओडून फोडल्यो चालू आसतना. दोगेच भंय ना, काय ना, काय नशेन आसलो तो, काय अंदाजूच ना.
म्हणजे सारको कांयच खबर ना ताका?
हय, कांयच खबर ना हेका.
हेच्या पयलीं ताका केन्ना पळयलेलो फॉरेनर ह्या वाटेन?
काय ना, काय ना.
काय आयजूच दिसला हो?
आयजूच दिसला तो.
आयजूच दिसला.
हय.
मागीर तुमी कितें केलें मागीर?
आमी येता म्हणून असो मागीर तो रस्तो क्रॉस केलो आनी ते सायडीक गेलो.
ओके.
हय.
खंयच्या सायडीक?
रस्तो क्रॉस केलो आनी रायट लेफ्टाक गेलो. पयलीं असो येयलो तो. आमी तापले हेजेर, आमी फोडटा कित्याक तो म्हटल्यार पो ते सायडीक. कितें जाणा मरे, ती मटन सेंटर आहा न्हू, थंयसून ते आपले टायल्स वाले शॉप आहा, थंयसून ते वॉश मशीन फोडले, टायल फोडले आनी कितें आजूबाजूक कितें आहा ते मेळटा ती फोडपाक लागलो. फोडपाक म्हणजे तो ध्यान हितूच ना, ती अनकॉन्शियस आहा तो, नशेन आहा, ताका खबरूच ना कितें फोडटा आनी कितें ते. फोडीत येयलो आनी एक तर तेज्या आंगार कपडे ना आनी लोकूय ताका तेज्या फुड्यान वयपाक भियेता, कित्याक तो सारको पळोवपाकूच डेंजर दिसता. बॉडी तेजी सारकी यंग आहा तो. आनी करता करता आमच्या रेस्टॉरंटा पयला हॉटेला कडेन पावलो म्हाज्या. आनी हांगा रेस्टॉरंट आमच्या भायर कंपावंड आहा, तेजे ग्लास चालू आहा वयल्यान लायटी चालू आसतना तो ओडून फोडूंक लागलो. चार पांच फोडले सगळे जमनीर रस्त्यार फोडले, सगळे लोक जमले, तरी आसतना तो भियाना. मागीर लास्टाक हांव धांवलो. धांवल्या उपरांत तो मागीर क्रॉस जालो आनी मागीर फुडें गेलो. फुडली शॉपांची तेंची लुकसाण केली.
मागीर पुलिशेक आपयले?
मागीर पुलीस येयले, पुलिसांनी ताका धरलो व्हेलो. पुलिसांनी बरें काम केलें, पूण सद्या तो हांवें आयकला की स्टेशनार आहा.
पुलीस स्टेशनार आहा?
आहा.
ओके, हे सगळें तुमचे फोडीत गेलो तर तो?
हय, फोडीत गेलो.
ओके.